काय म्हणतो त्याच्यापेक्षा आपण उलट काहीतरी लावत जाऊ नका मलाच व्हायचं म्हणून सांगितलं मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्री त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये एका आपला एक आमदार आहे पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतो आहे माझा विरोध नाही तर इकडे आमचे सात आमदार आहेत म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत आपण आग्रह धरावा काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील उदाहरण द्यायचं झालं तर रेल्वे मेट्रो मेट्रोच्या बाबतीमध्ये रात्री सकाळी सहा ते रात्री दोन वाजेपर्यंत ती मेट्रो चालू राहील आणि शेवटचा दिवस असेल त्यावेळेस ती पूर्णपणे चोवीस तास चालू ठेवायचा आमचा निर्णय झालेला आहे हे सगळं करत असताना त्यामध्ये मेट्रोच्या वतीनं साधारण मानाचे गणपती नागरिक ज्यावेळेस बघायला जातील त्यावेळेस कुठल्या स्टेशनला त्यांनी चढावं आणि कुठं उतरावं आणि उतरल्यानंतर कसं त्यांना त्या गणपती पाहता येतील अशाही प्रकारच आम्ही मीडियामध्ये पण देणार आहोत आणि आत्ताच त्याच्याबद्दलची चर्चा झाली सी पी पण त्याबद्दलची पाहणी करतील आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यामध्ये देखील आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर आज आपली जी काही महत्वाची म्हणे पुणे ग्रँड चॅलेंज टूर त्याबद्दल एक एक दिवस कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यात पी एम सी PCMC, सी एम सी पी एम आर डी जिल्हा परिषद PWD, डब्ल्यू डी अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा त्यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या ते समोर ठेवला जाईल आणि फार विचारांती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे रोड कसे असले पाहिजे त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाई ते कशा पद्धतीने असले पाहिजे असं बरंच काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलंय आढावा घेतलाय पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम पुणे महानगरपालिका एकतीस सॉरी तीस, तीस नोव्हेंबर पर्यंत करेल पीडब्ल्यूडीच्या एरियामध्ये येणार काम आमचं पी एम आर डी आणि पीडब्ल्यूडी मिळून ते पण तीस नोव्हेंबर पर्यंत करतील टेंडरच्या दृष्टिकोनातून वेळ पडली तर पंधरा दिवसाची गॅप द्यावी लागते ती सात दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतलाय जसं तुम्हाला आठवत असेल आता मुंबई हायकोर्टाचं बेंच कोल्हापूरचं काम करताना आमच्याकडं करता दिवस कमी होते त्यावेळेस आम्ही काही बाबतीमध्ये त्याच्यामध्ये बदल केलेले होते काम उरकण्याच्या हो दृष्टिकोनातनं तशा प्रकारे कुठला पैसे कुणी कुठे कसे कर खर्च करायचे अशा सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये पी एम आर साधारण दोनशे कोटी आपल्या सी ला जे काही तीस पस्तीस कोटी रुपये लागतील ते पी एम सी त्यांचा खर्च कर कर करेल पी सी एम सी त्यांचा खर्च कर कर करेल पोलीस खात्याला पण त्यामध्ये काही आर्थिक मदत लागणार आहे त्याच्याही बद्दलचं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलेल्यानंतर पंधरा दिवसाला त्या कामाच्या करता म्हणजे पुणे ग्रँड चॅलेंज बद्दल बसायचा निर्णय देखील आम्ही केलेला आहे कशा पद्धतीनं मी असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली ती कम मिटिंग होईल मी नसेल तर विभागीय आयुक्त कुलकुंडवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग होईल आणि त्याच्यामध्ये आज सूचना दिलेल्या पुढच्या पंधरा दिवसात कुणी कुणी काय काय त्याच्याबद्दलची अंमलबजावणी केली अशा प्रकारे त्याचा आढावा घेतला जाईल कारण आत्ता काय झालंय वेगवेगळे महत्वाचे सण पण आलेले म्हणजे गणेश गणेशोत्सवाला आहे त्याच्यानंतर नवरात्र उत्सव आहे नंतर, नंतर दिवाळी आहे अशा हे सगळ्या असल्यामुळं साहजिकच सुट्ट्या असतात बऱ्याचदा वेगवेगळे लोक टूरला जातात आणि रजेवर जातात आणि त्याचा कुठलाही फटका या कुठल्या कामाला बसू नये आपण अपन, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय पुरंदरचा जो विमानतळ प्रकल्प आहे त्याच्या भूसंपादनाच्या बद्दल सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत परंतु राज्य सरकारने आता हा विमानतळ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पुरंदर तालुक्यातील वन वनपुरी उद उदाच, उदाचेवाडी कुंभारवळण एकतपूर पारगाव मुंजवडी खानवडी या गावांच्या मधील एकूण साधारण बाराशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन म्हणजे जवळपास तीन हजार एकशे वर काही येईल तीन हजार दोनशे दरा तीन हजार दोनशे एकर जमीन बत्तीसशे एकर जमीन आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पंचवीस ऑगस्टला भूसंपादनाच्यासाठी संमतीपत्र सादर करण्याच्या करता आमचे जिल्हाधिकारी त्यांच्या बाकीच्या यंत्रणेला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी त्या संदर्भातली सुरू करतील आणि जे काम बरेच दिवस लांबलेलं होतं त्याला आज पण लोकांचा काहींचा विरोध आहे परंतु जेवढा चर्चेच्या माध्यमातून तो विरोध कमी करण्याच्या बद्दलचा प्रयत्न प्रशासनाला करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे काही काही तिथले संबंधित ज्यांच्या जमिनी जाणार होते वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना भेटत होते वेगवेगळ्या राजकीय पक्षांना भेटत होते त्यांनी पण काहींनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला काहींनी माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्याच्यामध्ये शेवटी त्यांना सांगितलं की बाबांनो खऱ्या अर्थाने पुणे पिंपरी चिंचवड आणि कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर या सगळ्या भागाला जरा मुंबई व्यतिरिक्त नवी मुंबई व्यतिरिक्त एक आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे ज्या पद्धतीनं आपल्या इथली प्रवाशांची संख्या वाढती ते बघता आपल्याला हे करणं गरजेचं आहे आम्हाला कळतंय की तुम तुम्हाला ते जण होत नाही किंवा तुमच्या बाप दादांनी ठेवलेल्या जमीन नी या द्याव्या लागतात त्याच्यामध्ये आता जो काही बत्तीसशे एकराचा आम्ही ऍक्विशन करतोय त्याच्यामध्ये कुठलंही गाव म्हणजे गावठाण हे त्याच्यामध्ये जात नाही पण काहींची त्या बत्तीसशे एकरामध्ये घरं इंडिव्हिज्युअल काही काही आमच्या ग्रामीण भागात वस्ती करून राहणारे लोक असतात तसं काही होत आहे त्यांचं जात आहे परंतु त्याला योग्य पद्धतीनं मोबदला देण्याच्या बद्दल आम्ही कारवाई करणार आहोत साधारण मला वाटतं या दोन तीनच होते या शंभर दिवसापर्यंत राज्यभरातल्या पावसाच्या संदर्भामध्ये मी सकाळी एम केवडीसीच्या ईडीला बोलवलेलं होतं आपल्या पश्चिम महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर फक्त मालिक डो या धरणामध्ये पाणी कमी आहे कारण बाणी डोला अॅचमेंट एरिया मुळात कमी आहे म्हणून आपण आपल्याला आठवत असेल की बा त्याला टनेल काढून टिंब्याच्या ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं आपल्याला सोडता येईल का अशा प्रकारचा सर्वे झालेला आहे त्याबद्दल वेगवेगळ्या सन्मान्य लोकप्रतिनिधींची वेगवेगळी मतं आहेत त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही करतोय पण बाकीची सगळी धरणं भरलेली आहेत त्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आम्ही आहोत साधारण वर्ण धरणामध्ये येणारा येवा लक्षामध्ये घेता तेवढाच येवा खाली आपण डिस्चार्ज हा धरणाचा सोडलेला आहे काल मी मराठवाडा विदर्भामध्ये नागपूरला होतो तसंच वर्ध्यामध्ये होतो तिकडचाही मी आढावा तिथं काल घेतला तर तिथली पण परिस्थिती नद्या वाहत आहेत कुटुंबवरून वाहत आहेत परंतु जो मधला अल वाटतं अठरा एकोणीस वीस का एकोणीस वीस एकवीस असा जो काही रेड अलर्ट सांगण्यात आलेला होता तो धोका आता कळलेला आहे आता जवळपास रेड अलर्ट कुठं आपल्या इथं राहिलेला ना नाही फक्त माथे जे आहेत सरा तिथं मात्र दर तीन तासांनी रिपोर्ट येत असताना कधी कधी लालसरपणा दाखवला जातो परंतु पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे पंचनामे करायला पण काही भागामध्ये सुरुवात केलेली आहे शेतकऱ्यांचं जिथं पिकांचं नुकसान झालेलं आहे तिथं घरांचं नुकसान झालेलं आहे तिथं राज्य सरकारनी भूमिका घेतलेली आहे की आपण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि ज्यांचं घरांचं नुकसान झालं त्यांच्या पुन्हा त्यांना कसं उभं करता येईल याबद्दलचे निर्णय एक एक मिनिट आज काम त्याच्यामध्ये आम्ही त्या सगळ्याची नियोजन केलेलं आहे मुख्यमंत्र्यांच पण त्या संदर्भात बारकाईनं लक्ष आहे त्या पद्धतीनं आता कुठही भीतीचं कारण हे राहिलेलं नाही ना साधारण या पाऊस पडला पडत्या काळामध्ये जिथं कुठं पाणी साठलंय तिथं पुढच्या वेळेस कशा पद्धतीची परिस्थिती विशेषतः तुमच्या माझ्या पुढे शहरात राहू नये म्हणून परवा दिवशी मी आणि मुख्यमंत्री असताना आपल्या पुणे कमिशनरनी काही प्रस्ताव दिलेला होता त्याही गोष्टीला त्यांना पुढे जाण्याच्या करता सांगितलेलं आहे त्याचबरोबर मला काही मंडळ आणि काही कार्यकर्ते हे भेटले की बाबा मानाचे पाच गणपती हे सकाळी जे उशीर करतात निघायला मग आम्ही सकाळी सातला निघतो आम्हाला तुम्ही परवानगी द्या वास्तविक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य ठिकाणी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव त्याला एक वेगळी परंपरा आहे त्याच्यामध्ये दरवर्षी आ... खूप मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त या सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात राज्याने पण त्याला राज्योत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं त्यांच्याशीच बोलून आता सी आणि बाकीचे सगळे आम्ही अधिकारी बसलेलो होतो की कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये दे मतभेद राहणार नाही आणि मानाच्या गणपतींचा मान तथा ठेवूनच त्यांना जेवढं सकाळी आपल्याला चर्चा करून काढता येईल मला आठवतोय मी माझे पालकमंत्री असताना दोन हजार सहा सातला पूर्वी बाराला निघायचे ते आपण दहाला आणलेले होते त्याच्या आधीपणाचा त्यांच्याशी चर्चा करून नऊ वाजता निघता येईल का अशाही प्रकारचा आपण प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गणेश मंडळांनी किती ढोल ढोलची म्हणजे जे काही पथक आहेत ती पथकाची संख्या असावी मानाच्या गणपतींना देखील काही चर्चासीपी करतायत सकारात्मक चर्चा, करता चर्चा होतीये एक झालं त्याच्यातल्या काहींनी स्वतःच काही काल डिक्लेअर केलं मी त्यांना आवाहन केलं की असं परस्पर काही तुम्ही डिक्लेअर करू नका शेवटी हा राज्योत्सव आहे आणि सगळ्यांचंच एकमेकाला सहकार्य पाहिजे त्याच्यात पोलीस यंत्रणेवर पण ताण येतो आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे तर ते म्हणले की ठीक आहे आम्ही त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेऊ आणि ह्याच्यामध्ये वाद राहणार नाही त्याबद्दलची काळजी आणि खबरदारी हे आम्हा लोकांच्या कडनं घेतली जाते पालकमंत्री पदासाठी भुजबळांच्या नावाला विरोध केला आणि सात आमदार तुम्ही एक मिनिट किती आमदार आपण ऐकायचा आपण काही काळजी करू नका तुम्ही पत्रकार मित्रांनी तर आता इथून पुढे तो प्रश्न पण विचारू नका ज्यावेळेस आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना वाटेल की आता आपण नाशिकचं आणि रायगडचं पालकमंत्री पद पा जाहीर करावं हा त्यांचा अधिकार आहे तुमचा पण नाही माझा पण नाही आता काही वेगवेगळे मान्यवर काही ना काही वेगळ्या बातम्या देतात तुम्हालाही बातम्याच पाहिजे असतात लगेच तुम्ही हा दादा असं असं म्हणाला तुमचं काय मत आहे माझं मत स्पष्ट आहे राज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे कोणाला मंत्रिमंडळ द्यायचं कोणाला डिपार्टमेंट कुठली द्यायची कुणाला कुठलं पद द्यायचं आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिक आणि रायगड या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या महायुतीच्या सरकारने आमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही कुणी घेऊन दिलेली नाही व्यवस्थितपणे तिथली सगळी कामं चाललेली आहेत व्यवस्थितपणे ध्वजारोहणचा कार्यक्रम जो व्हायचा असतो तो पण एक मेला सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला हे व्यवस्थितपणे होत आहे आपण पण ते सगळं आहे प्रत्येकाला मत असत ते आपले मत व्यक्त करतात परंतु ते मत व्यक्त मत जरी, जरी केलं के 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 तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे त्याच्यावर कुणाचे सात आहेत कोणाचे पाच आहेत आणि कोणाचे एक आहेत कुणाला काही विचारण्याचं कारण नाही हा पहिल्यापासून आज राज्याच्या जे प्रमुख असतात त्यांचा अधिकार असतो आणि ते त्या अधिकाराचा योग्य पद्धतीनं वापर करत सनदी अधिकाऱ्यांच्या प्रश्न आहे सनदी अधिकाऱ्यांचे जे परदेश दौरे होतात त्यावरती आता सात बसणार मुख्यमंत्र्यांना किंवा त्या संबंधित मंत्र्यांना सगळे कागदपत्र किंवा सगळी माहिती पर देऊनच परदेश दौऱ्यावर जावा असे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी दिले खूप चांगली गोष्ट केली

त्यामध्ये जे काही आमच्या पोलिसांचे नियमावली ठरलेली आहे त्या पद्धतीनं कार्यवाही होईल वास्तविक असं कधी कुणावरही लाच मारायची नसते कायदा कुणी हातात घ्यायचा नसतो कायदाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्या यंत्रणेची असती त्या यंत्रणेने पण माणुसकीला धरून काम केलं पाहिजे अशी आमच्या सरकारची भूमिका पुढचा टप्पा पुढचा टप्पा देखील लवकर करण्याच्या बद्दलच्या सूचना काय होत यावेळेस पावसामुळं गर्दीमुळं सगळे ट्रॅफिक जास्त काही थांबवता येत नाही आम्ही जसं जसं एक एक फ्लाय क्लिअर होत आहेत तस तसं तस तस उद्घाटन त्या ठिकाणी घेतोय आणि लोकांना त्रास कसा कमी होईल हे प्रयत्न आम्ही करतो आज पण तिथं मेट्रो म्हणजे टाटाकडे दिलेलं हिंजवडी टू शिवाजीनगर काम असेल किंवा आपलं हर्दिकर बघतात ते काम असेल त्या दोघांना म्हणजे मसेंदा आणि अधिकाऱ्यांना पण सूचना केल्या की आपण त्या बाबतीमध्ये त्यांचा कुठं काही राडा पडला सेल डिवायडर पडले असेल त्यांनी जागा जास्त व्यापली असेल तर ती ताबडतोब उद्याच्या सत्तावीस तारखेचे गणरायाचं आगमन व्हायच्या आत हे सगळं बाजूला करा तिथं डागबुजी करायची असेल खड्डे वगैरे पडले असतील तर ते पण मुजून घ्या अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना आत्ताच्या मिटिंगमध्ये आम्ही जी मगापासून जी मिटिंग केली नऊ ते अकरा साडे अकरापर्यंत त्या दोन तासाच्या मिटिंगमध्ये सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत तुम्ही आता बोलण्याच्या ऐवजी त्याचे अंबल म्हणजे ज्यावेळेस दिसणार नाही त्यावेळेस मी ह्याचं उत्तर दिलं बारामती त्याबद्दलचा निर्णय घेतला आणि तिथ बऱ्यापैकी परिस्थिती सुधारलेली आहे अशा पद्धतीनं इथं पण पुणे आणि पिंपरी चिंचवडला सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हायकोर्टांनी जे काही आदेश दिलेले त्या आदेशाचा पण आधार घ्यावा अशा प्रकारच्या सूचना पोलीस यंत्रणेने पण सांगितलं सीपी पुणे सी पी चिंचवड आणि पुणे ग्रामीण एस पी की आम्ही त्या संदर्भामध्ये पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहोत त्याच्यामध्ये हेही सांगितलं की जर यदा कदाचित अजित पवार जरी राज्याचा उपमुख्यमंत्री असला आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री असला आणि त्याच्या स्वागताचे बोर्ड अनधिकृत ठिकाणी लावलेले असतील जिथ तुम्हाला बोर्ड लावण्याचा अधिकार नाही अशा ठिकाणी लावून आमच्या नागरिकांना त्याच्यातनं त्रास होत असेल एकंदरीत शहर बकालपणा त्याच्यामध्ये येत असे तर हे ताबडतोब हटवायचं त्याच्यामध्ये ज्यांचे मंडप असतील त्या मंडपवाल्याला पण आम्ही आता त्याच्याबद्दलची हे काढतोय माहिती देतोय तुम्ही पण मीडियानी सगळीकडे फिरवा की बाबा अशा अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे आणि सगळे मिळून आपला पुणे पिंपरी चिंचवड आणि आपला सगळा परिसर चांगला ठेवायचा स्वच्छ ठेवायचा आणि जिथं ऑथेंटिक जागा ठरलेल्या जा आहेत त्या ठिकाणी त्यांनी ते काय लावायचं ते लावावं तो जाहिरात करण्याचा त्यांना तिचा अधिकार आहे पण बाकीच्या ठिकाणी मात्र कुणी महत्वाचे लोक यायचे म्हटले की त्यांच्या नावाचे बोर्ड लावणं किंवा महापुरुषांच्या जयंती आल्यानंतर त्यांच्या नावाने बोर्ड लावणं हा उत्साह त्यांचा आम्ही समजू शकतो पण त्याच्यातून कधी कधी बोर्ड चुकीच्या पद्धतीनं लागला तर ऍक्सिडेंट होण्याची चे पण शक्यता असते ह्या पण बाबी आपण लक्षात आम्ही सार्थक्याने सर्वांना सांगतोय की आम्ही तुम्हाला शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतोय आम्ही तुम्हाला आता बारा हजार रुपये वर्षाला केंद्र सरकार राज्य सरकार देत आहे तीन पाच साडेसात वीज बिल माफ करून वीस हजार कोटीचा भार राज्य सरकारने आमच्या बैरज्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातनं घेतलेला आहे पंचेचाळीस हजार कोटीचा भार लाडक्या बहिणींच्या निमित्तानं त्या लाडक्या बहिणींमध्ये अनेक बहिणी त्या आमच्या लहान शेतकऱ्यांच्या घरातले असतात त्याच्यावर त्यांना पण तिथं मदत होते अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीनं मदत करण्याचं काम आमचं चाललेलं आहे